राजू शिंदेंनी अखेर हाती बांधलं शिवबंधन, आता जिल्हा जिंकल्याशिवाय राहणार नाही, उद्धव ठाकरेंची गर्जना. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने पहिलाच मोठा धक्का भाजपला दिला असून आज रविवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत भाजपचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह अनेकांनी पक्षप्रवेश केल्याने भाजपसह शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्या वाटचालीमध्ये अडचण निर्माण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे रविवारी सकाळी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच त्यांचा येथे मेळावा पार पडला. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला, तर शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांचा विजय झाला. या निकालाचं आपल्याला दुःख झाल्याचं उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केलं. उद्धव ठाकरे यांनी यावेळी मनातलं शल्य बोलून दाखवलं. लोकसभेच्या निकालानंतर मुंबई बाहेर पडलो, शिवसेना प्रमुखांच्या हक्काच्या संभाजीनगरमध्ये आलोय. पहिल्या प्रथम मुद्दाम संभाजीनगरला आलोय, कारण गद्दारांकडून दुर्दैवाने जिंकले आहेत. तुम्ही काल जिंकला जरी असलात तरी मी जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी संभाजीनगर जिंकणार म्हणजे जिंकणारच, असा निर्धार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलाय.
आणि पहिल्या प्रथम माझ्या शिवसेना प्रमुखांच्या हक्काच्या संभाजीनगरमध्ये आलोय आणि या भेटीच्या निमित्ताने जमलेल्या सर्व शिवसेना प्रमुखांच्या कट्टर कडवट लढवय्या आणि अस्सल शिवसैनिक बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, पहिल्या प्रथम संभाजीनगरमध्ये आलो, मुद्दामून आलोय, जाणीवपूर्वक आलेलो आहे. कारण जे गद्दार इकडनं दुर्दैवाने जिंकलेत त्यांना सांगायला आलोय की तुम्ही काल जिंकलेला जरी असलात तरी मी संभाजीनगर जिंकल्याशिवाय हटणार नाही. संभाजीनगर मी जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण आपण एक विचार केला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मोदी सरकारचं उधळलेलं खेचर चारशे पार करणार होते, त्यांना चाळीस वरनं नऊ वरती आणलं आपण. पण या विजयामध्ये माझ्या हक्काचा संभाजीनगरचा खासदार नाही हे शल्य माझ्याप्रमाणे तुम्हालाही आणि आपल्याप्रमाणे शिवसेना प्रमुखांना सुद्धा झालं असणार. अरे हेच ते संभाजीनगर जिथे मराठवाड्याची राजधानी म्हणतो, या संभाजीनगरमध्ये हिंदुत्वाची भगव्याची बीज शिवसेना प्रमुखांनी रोवली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे मराठवाडा पादाक्रांत केला. मराठवाड्यातले इतर सगळे भगव्याचे पाईक असलेले खासदार निवडून आले, पण हक्काची संभाजीनगरची जागा ही गमवावी लागली. कारण मीमांसा काही असेल, पण हार ही झालेली आहे. आपण अति आत्मविश्वासाने लढलो का? असेल, कारण आपला उमेदवार चंद्रकांतजी खैरे अगदी कित्येक वर्ष तुमच्यासारखे हार हो पराभव हो जिंकलो तरी सुद्धा शिवसेना आहे की शिवसेना, भगवा आहे की भगवा, दुसरं कोणताही पक्ष त्यांनी अवलंबला नाही. लालूच आमिष त्यांनाही दाखवली गेली असतील, पण तरी सुद्धा निष्ठेने राहिले आणि त्या निष्ठेचा आदर मी त्यांना यावेळेला उमेदवारी देऊन केला होता.